कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे आज धुळे जिल्हा दौऱ्यावर आले असता विरोधी पक्ष आता चांगलेच चा आक्रमक झाले धुळे शहरातील टॉप लाईन हॉटेल या ठिकाणी माणिकराव कोकाटे हे रात्री उशिरा दाखल झाले यानंतर याची माहिती विरोधी पक्षांना मिळताच आज सकाळपासूनच या हॉटेल बाहेर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने त्यांना काळे झेंडे दाखवत त्यांचा जोरदार निषेध या ठिकाणी करण्यात आला आहे राजीनामा घेऊन पक्षातून हकलपट्टी करावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने करण्यात आली मंडळामध्ये पावसाळी अधिवेशन सुरू असताना महाराष्ट्र राज्याचा कॅबिनेट मंत्री प्रश्न उत्तराच्या तासामध्ये त्या ठिकाणी ऑनलाईन रमी खेळत होता ऑनलाईन रमी खेळण्याचा हा प्रकार संपूर्ण महाराष्ट्राने त्या ठिकाणी पाहिला उद्या उठून महाविद्यालय शाळांमध्ये विद्यार्थी देखील त्या ठिकाणी मोबाईल वापरतात तो तो विद्यार्थ्यांनी देखील महाविद्यालया शाळांमध्ये ऑनलाईन रमी शिकायचं का असा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्रातील जनता या ठिकाणी विचारते पुरोगामी महाराष्ट्राची जी विचारधारा होती ती विचारधारा महायुतीच्या विचा फडणवीसांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेट मंत्र्यांनी या ठिकाणी धुळीस मिळालेली आहे आणि व्यवसायाने वकील असलेला माणिकराव कोकाटे अतिशय निर्दयीपणे या ठिकाणी सरकारच्या विरोधामध्ये वक्तव्य करतोय आणि त्याचा या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी निषेध करतो જાગર જણસ્થાન કરિતા રૂપક બિરારી ધૂળે